Mumbai तील समुद्र किनाऱ्यावर कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. भरतीनंतर समुद्रातला कचरा किनाऱ्यावर आला आणि त्यामुळे दादर माहीम चौपाटीवर कचऱ्याचं मोठ्या प्रमाणावर ढीग लागल्याचं पाहायला मिळत आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai त गेल्या आठवड्यापासून समुद्राला मोठी भरती आहे. जवळपास 4 ते 4.5 मीटरच्या उंचीच्या ह्या लाटा आहेत आणि त्या समुद्र किनाऱ्यावर येऊन धडकतात आणि या लाटांसोबतच मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे तो सुद्धा समुद्र किनाऱ्यावर येऊन थांबतो आपल्याला पाहायला मिळते. मी आहे आता या दादर चौपाटी या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकतो जी चौपाटी आहे तिची पूर्ण कचरामय झालेली पाहायला मिळते. यामध्ये थर्माकोल आणि प्लास्टिक याचा जास्तीत जास्त भरणा आहे. महापालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येतं, कचरा जो आहे तो नाल्यात किंवा समुद्रात टाकू नका. नाल्यात टाकला तरी तो समुद्रात जाऊन मिळतो आणि त्याचाच परिणाम म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याचं पाहायला मिळते. महापालिकेच्या वतीनं रोज सकाळी हा कचरा काढण्यात येतो, परंतु जास्त प्रमाणात असल्यामुळे अजूनही कचरा काढण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण समुद्राला किंवा निसर्गाला जे देतोय, निसर्गसुद्धा आपल्याला सव्याज ते परत करत असल्याचं या भरतीच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईकरांनी कचरा समुद्रात न टाकलेलाच बरं आहे. याचाच फटका जे समुद्रिक जीव असतात त्यांना सुद्धा बसतो. त्यामुळे मुंबईकरांनी कचरा समुद्रात टाकू नये हेच आवाहन पालिकेच्या वतीने आणि Zee 24 तासच्या वतीने सुद्धा. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश मिश्रा, मनोज कुलकर्णी, Zee 24 taas, Mumbai.